नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात स्वरसंगम या वाद्यवृंदांची शिवभक्ती गीतांच्या कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya Mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya Mart. Tripurari पौर्णिमेनिमित्त लोणावळ्यातील सिद्धेश्वर मंदिरामध्ये शिवभक्तीवर आयोजित गीतांचा कार्यक्रम स्वरसंगम या वाद्यवृंदाने सादर केला. लोणावळ्यातील प्रसिद्ध व्यापारी राजेंद्र माणिकचंद टाटिया यांनी आपल्या मातोश्री पद्माबाई माणिकचंद टाटिया व आपली कन्या रुपाली राजेंद्र टाटिया यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिद्धेश्वर मंदिर लोणावळा या ठिकाणी स्वरसंगम वाद्यवृंदाचा शिवभक्ती गीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात शिवजींचा महिमा सांगणारी अनेक गीते स्वरसंगम वाद्यवृंदातील कलाकारांनी सादर केली. यासाठी राजेंद्र चव्हाण, आनंद नाईक, चंद्रकांत जोशी, सुरेश गायकवाड, सुनील यादव यांचे सहकार्य लाभले. मनोज कदम, विजय वाघचौरे, संजय वाघमारे, सुनील बोके, अजित चव्हाण यांनी उत्कृष्ट अशी वादनाची साथ संगत केली. मीनाक्षी गायकवाड, किरण कुलकर्णी, अनुप्रिता यादव, आर्या बांदल, राजेंद्र देवेकर, अनिल मांडवडे यांनी उत्कृष्ट गीते यावेळी सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बापूलाल तारी यांनी केले. यावेळी लोणावळ्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रेक्षकांसाठी चहा व नाश्त्याची सोय यावेळी करण्यात आली होती. त्याचप्रमाणे भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.